The 5th of March, 2025.
Hello, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर संध्याकाळी देवपूजा केलेली आहे, <laughs> तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करते की खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं. पण एक अशी मनात थोडीशी हे वाटायची की हे जे माझे Taak आहेत ना, तर ते मी असेच उभे करून ठेवायचे, त्याला काही Stand वगैरे नव्हतं. तर मग हे तुम्ही पाहू शकता की मी असे Stand घरच्या घरी माझ्या देवांच्या टाकासाठी बनवलेत आणि ते असे चिटकून उभे करण्यापेक्षा असे सेपरेट सेपरेट उभे करून ठेवलेत आणि खूप सुंदर वाटतंय ते. आणि त्याने एक देवघराचा लुक पण चेंज झाला आहे आणि दिसायलाही ते छान दिसतंय. तर तुम्हाला पण हे Stand जर मी कसे बनवलेत ते जर पाहायचं असेल तर मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा, ते मी तुमच्यासोबत उद्याच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन की मी ते टाकाचे Stand कसे बनवले. तर या ठिकाणी आता चालू आहे माझा संध्याकाळचा स्वयंपाक. तर सध्या ना उन्हाळ्यामुळं काहीच अशी खाऊशी पिऊशी वाटत नाही आहे, खूप असं हे झालं आहे आणि त्यातनं माझ्या तर तोंडाला चव नाही राहिलेली आहे सध्या, सर्दी वगैरे झालं आहे ना, तर खूप असं तोंडाची चव सगळी बेचव झाली आहे. त्यामुळे म्हटलं आता थोडंसं सिम्पल पद्धतीची जेवण बनवावं म्हणून सिम्पल पण ज्याने तोंडाला चव येईन अशा पद्धतीचीच मग मी मटकी आणि वाटाण्याची भाजी या ठिकाणी बनवते आहे. सर्दी खोकला ताप हे झालं ना तर माणसाचे खाण्यावरची सुद्धा इच्छा उठते आणि प्लस वास पण येत नाही कोणत्या गोष्टीचा आणि चव पण लागत नाही. तर पण कसं आहे ना, घरातल्या स्त्रीला सगळं तर करावंच लागतं, कामं पण करावे लागतात, स्वयंपाक पण करावा लागतो, तब्येत कशीही असो स्वयंपाक तर करावाच लागतो किंवा मग बाकीचे पण कामं. तर या ठिकाणी ना मी मटकीची भाजी बनवते ना, तर एकदम सिम्पल पद्धतीची बनवते. तर स्टार्टिंगला मी तेल गरम केलं, त्यामध्ये थोडंसं जिरे घातले, त्यानंतर मटकी आणि वाटाणा घातला, तो छान भाजून घेतला तेलात. आणि त्यानंतर सिम्पल बेसिक मसाले आपले जे की हळद, लाल मिरची पावडर, थोडासा घरातला साठवणीतला काळा मसाला, गरम मसाला थोडासा असं टाकले मी थोडं थोडं. आणि या ठिकाणी ना मी वाटण करून घेतलं होतं. या वाटणात ना हिरवी कोथिंबीर, शेंगदाणे आणि लसूण होता. तर कोथिंबीर मी वरतून टाकण्याऐवजी वाटणातच टाकली, त्याने खूप छान चव पण येते आणि कलर पण छान येतो. आणि अशा पद्धतीची भाजी केली ना तर छान पण लागते. एक असं कढण टाईप असतं ना, सगळ्या म्हणजे बरेचसे कडधान्य असतात ना, अशा पद्धतीने केले ना तर छान लागतात. जर तुम्ही कधी केले नसतील ना तर नक्की एकदा ट्राय करून पहा. जास्त काही तामझाम पण नाही लागत ह्या भाजीला, चिरा कापा काही घेणं देणंच नसतं तसं, फक्त वाटण बनवायचं आणि टाकून द्यायचं. म्हणजे मोस्ट ऑफ आमच्या इथं तर खूप जणांना अशीच आवडते सगळ्यांना भाजी.
आणि एकदम गावठी पद्धत आहे ही कढण बनवायची. तर कडधान्याची अशी अशी भाजी बनवली, कोणतंही कडधान्य असो खूप छान लागतं. बरेच जण बनवत पण असतील, तर जे बनवत असतील त्यांना माहितीच आहे की अशा पद्धतीच्या भाज्या तर छान लागतातच. तर मग माझ्या कधी तोंडाला चव वगैरे नसेल ना, तर मग मी अशा पद्धतीच्या भाज्या करत असते, जेणेकरून खाऊशी पण वाटेल थोडंसं आणि तोंडाला पण चव येईल. तर आता ही सगळी भाजी झाली, त्यानंतर मग मी मीठ टाकलं आणि त्यानंतर आता ना भाजी उकळून घ्यायची. आणि तसं पण मटकी थोडीफार कच्ची असेल तरी पण छानच लागते. मटकीचं तर तेवढं एक वैशिष्ट्य आहे की कशीही केली तरी ती छानच लागते. तर आता भाजी एक साईडला शिफ्ट केली मी आणि आता ना मला चपात्या पण करून घ्यायच्या होत्या. 5-6 चपात्या करायच्या होत्या. सध्या माझे दीर पण माझ्याकडेच आहेत, म्हणजे मोठे दीर म्हणजे आहोंचे मोठे भाऊ. तर आम्ही तिघं असतो जेवायला, ते दोघंजणं, आहो आणि त्यांचे मोठे भाऊ आणि मी. तरी मग आम्हाला ना 5-6 चपात्या केल्या तरी खूप होतात, कारण सध्या ना हे पण नाही, जेवण पण जात नाही उन्हाळ्याचं आणि संध्याकाळचं तर नाहीच जात. तर मग या ठिकाणी आता मी चपात्या करते. आता आज आहोंनी ज्वारी पण आणली, मी त्यांना आणायला सांगितले, कारण कसं चपात्यांपेक्षा ना भाकरी मला जास्त आवडते आणि भाकरीने कसं सगळं पण म्हणजे आपलं गट हेल्थ आणि ओव्हरऑल पूर्ण हेल्थच चांगली राहते. आणि उन्हाळ्यात ज्वारीची भाकरी खाल्लेली चांगली असते. आणि मोस्ट ऑफ तुम्ही पाहिलंच असेल माझ्याकडे भाकरीच प्रकार जास्त असतो आणि संध्याकाळची भाकरी खाल्ली ना तर हलकं फुलकं बरं राहतं. म्हणून मग आहोंना सांगितलं होतं आज ज्वारी घेऊन यायला, तर त्यांना म्हणजे त्यांनी आणलेली आहे आणि मी दळून पण आणली आहे. तर आता उद्यापासून मी भाकरी करेन. म्हणजे हा व्हिडिओ <laughs> ज्या दिवशी शूट केला ना त्या दिवशी आणली आणि मी आत्ता एडिट करते त्या दिवशी मी दळून आणली आहे. तर आता उद्या मी करेल भाकरी, तर ते पण तुमच्यासोबत शेअर करेल मी. आणि आता ना माझे वाळवणाचे पण हे सुरू करायचं आहे मला, वाळवण पण करायला. पण तब्येत थोडी ठीक होती सध्या, सर्दी वगैरेमुळं खूप जाम होतं, डोकं वगैरे पण खूप दुख. आणि माझी सर्दी अशी आहे ना की ते एकदा आले ना 8-15 दिवसच घेते नीट व्हायला. त्याला कितीही गोळ्या खाल्ल्या वगैरे कितीही काही केलं तरी ते नीट होत नाही. त्यामुळे मग मी गोळ्या पण खात नाही, कारण उगीच स्टेरॉइड वाढतं, त्या गोळ्यांमध्ये खूप स्टेरॉइड असतं आणि ते अजून परत आपल्या हेल्थवर त्याचा परिणाम होतो. त्यापेक्षा ना मग मी गोळ्या वगैरे हे टॅबलेट खाणं ॲव्हॉइडच करते आणि जेवढं होईल तेवढं नॅचरली बरं करण्याचा प्रयत्न करते. जसं की ओव्याची वाफ वगैरे घ्यायची, पाण्याची वाफ घ्यायची, मग त्यानेच मी दुखणं बरं करण्याचा प्रयत्न करत असते घरच्या घरी. आणि तसं पण कामामध्ये दिवसभर राहिलं ना तर एवढं काही लक्षात येत नाही, पण जेव्हा कधी म्हणजे रात्रीचं झोपायला घेतलं ना तर लगेच नाक पॅक होतं, म्हणजे श्वाससुद्धा घ्यायला त्रास होतो. दिवसभर तर कसं बसं होऊन निघून जातो दिवस, पण रात्री खूप त्रास होतो या सर्दीमुळं.
तर चला आता <laughs> खूप झालं माझं सर्दी पुराण. तर आता स्वयंपाक वगैरे झाला, त्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे करून घेतले आणि मग त्यानंतर मग Kitchen साफ केलं आणि मग म्हटलं आता चला किचनच्या थोडीसा Cleaning चा व्हिडिओ शेअर करावा. मग गॅस घासला मी सगळीकडून आणि मी ना कधी पण गॅस घासला ना तर डायरेक्टली त्याला असं ओल्या कपड्याने नाही पुसत, कारण ना त्याचे ना खूप पांढरे डाग पडतात ओल्या कपड्याने आणि ते लवकर हे होत नाही, सगळीकडे फेस फेस होतं. तर मी अगोदर ना असं कोरडं नॅपकिनने ना पुसून घेत असते पूर्ण आणि त्यानंतर मग तोच नॅपकिन पिळून ओला करून मग पुसून घेते. म्हणजे गॅस पण पांढरा उठत नाही, डाग पण पडत नाही त्याच्यावर पाण्याचे आणि सगळीकडे असं हे चिडचिड पण होत नाही पाण्याची. म्हणजे डायरेक्ट पाण्याने धुतलं ना तर खूप चिडचिड होते. तसं मग मी कधीतरी करत असते, आठवड्यातून एकदा डायरेक्ट पण पाण्याने धुत असते, पण असंच मी जास्त करत असते कारण गॅस खराब होतो म्हणतात डायरेक्ट पाण्याने धुतल्यानंतर. कारण म्हणजे माझा एकदा खराब झाला होता ना, तेव्हा माझ्याकडे जे गॅस रिपेअरवाले आले होते ना, तर त्यांनी मला सांगितलं होतं डायरेक्ट पाणी ओतायचं नाही त्याच्यावरती, त्याने खराब होतो गॅस, त्याचे बटन वगैरे जाम होतात, कारण त्यामध्ये ग्रीस सोडलेलं असतं ना त्यामुळे. आता हे दोन कपडे मी लगेच धुवायला ठेवलेत. आणि ना संध्याकाळचं दूध आणलं होतं आहोने, दूध तापवताना थोडंसं दूध माझ्याकडनं सांडलं होतं, म्हणजे पिशवीतून पातेल्यात टाकतानाच तिथं सांडलं होतं. तर म्हटलं चला आता जाऊ द्या, घासतानाच ते घासून निघेल सगळं, म्हणजे धुवून निघेल हे सगळं. तर आता मी सगळं ओटा घासणीने घासून घेते आणि त्यानंतर ओट्याला पण सेम तसंच करते मी, की अगोदर सगळं ओटा घासणीने घासते, त्यानंतर मग वायपर आहे ना त्याने पूर्ण ते जे फेस वगैरे जो असतो ना ओट्यावरचा तो वाईप करून घेते बेसिंगकडे आणि मग नंतर पुसून घेते. तर ओटा घासण्यासोबतच ना मी ओट्याच्या मागची जी टाईल्स आहेत ना त्या पण घासत असते, कारण त्याच्यावर पण तेलकट डाग वगैरे उडालेले असतात फोडणीचे वगैरे, त्यामुळे मग ते रोजच्या रोज साफ केलं ना मग ते चिकट होत नाहीत. जर ते तसेच ठेवले ना मग ते चिकट होतात आणि मग नंतर मला खूप म्हणजे आपल्याला खूप त्रास होतो तो नंतर घासायला. त्यापेक्षा जे वेळच्या वेळी घासलं ना तर बरं पडतं. तर मी तुम्हाला सांगितलं होतं ना की असं घासून घेते आणि त्यानंतर वायपरच्या साह्याने असं लोटून घेते, म्हणजे हा सगळा फेस, म्हणजे पाण्याची चिडचिड पण होत नाही आणि ते साफ पण चांगलं होतं आणि डाग पण पडत नाहीत, ते पांढरे डाग साबणाचे पडतात ना ते पण पडत नाहीत. मग ही पद्धत मी अशी फॉलो करत असते. आणि संध्याकाळची सगळी Cleaning केली ना तर छान पण वाटतं मनाला, की उद्या सकाळी म्हणजे जेव्हा आपण दुसऱ्या दिवशी सकाळी उठतो ना, जेव्हा आणि किचनमध्ये येतो ना तर खूप छान वाटतं. आणि जर कधी म्हणजे कधीतरी राहतात माझे पण म्हणजे पिल्लूमुळं वगैरे राहतात काही कारणास्तव, जर भांडे वगैरे राहिले, Cleaning तर करत असते पण भांडे घासायचे जर राहिले ना तर सकाळी सकाळी ते उठून अगोदर भांडेच घासावे लागतात, कारण मग परत पुढचं काम पुढचा स्वयंपाक करण्यासाठी भांडे कमी पडतात आणि ते किचनवर चिडचिड असेल तर ते सुचत पण नाही पुढे काय करावं. म्हणून ही रात्रीची रात्रीच Cleaning करून ठेवली ना तर बरी पडते. तर इथं ना आता हे दोन कपडे आहेत ना, एक चपातीच्या खाली मी घेत असते म्हणजे <laughs> पोळपाटाच्या खाली आणि दुसरा जो मी पुसायला घेत असते ना तर ते कपडे पण मी लगेच धुवून टाकते. दर 2 दिवसाआड मी हा चपातीचा धुते आणि जो रोज क्लिनिंगचा आहे ना तर तो रोजच्या रोज धुते. चपातीचा दर 2 दिवसाआड का धुते, कारण मग ते एवढा काही खराब होत नाही, पण जेव्हा खराब झालेला वाटला ना तेव्हा लगेच धुवून काढते. तर मग इथं ना मला खूप त्रास व्हायचा ते धुवायला बेसिंकमध्ये ना, मग मी त्याच्यासाठी हा टब मागवला ऑनलाईन, तर खूप सोपं झालं माझं काम याने. तर असं इतकं छान धुतल्या जातं ना तिथं आणि घसरे पण बसतात त्याला, ते तसं बरोबर त्याचं स्ट्रक्चरच तसं केलेलं आहे की त्याने असं धुतल्या पण छान जातच कपडे, त्याला साबण लावता येते आणि घसरे पण छान देता येतात त्याच्यावरती. तर माझं तर काम खूप सोपं होतं ह्या टबमुळे आणि अगदी स्वस्त आहे हा काही खूप खूप महागाचा नाही आहे. मी मीशोवरनंच याला मागवलेलं आहे. जवळपास 200-250च्या दरम्यान याची काहीतरी प्राईज आहे, पण काम खूप सोपं होतं आणि वरच्यावर होऊन जातात छोटे छोटे जे कपडे असतात. आता हे झाले फरशीचे म्हणजे पुसायचे किंवा चपाती खाली घ्यायचे, पण कधी कधी मला देवांचे वस्त्र पण धुवायचे असतात. आता मशीनमध्ये तर आपण हे टाकू शकत नाही आणि मग हे वरच्यावर असे धुवून निघाले ना बेसिंकमध्ये तर बरं पण पडतं आणि खूप राडा होत नाही, काहीच होत नाही आणि छान म्हणजे आटोपशीर आहे. आणि मेन म्हणजे माझ्या बेसिंगमध्ये ते खूप छान बसतं आहे, म्हणजे त्याची साईज बरोबर बसली आहे आणि धुवायला पण मला बरं पडतं. ते दोन हाताने घसरे वगैरे छान देता येतात आणि काम पण खूप सोपं झालं माझं. तर मी असं धुत असते. तर बरेच दिवस झाला आहे माझ्याकडे हे, जवळपास महिना दीड महिना झालं मी याला यूज करते, तर खूप छान आहे. आणि म्हणजे माझ्या पिल्लूलासुद्धा माहीत झालं आहे ते, तो त्याला जर दिसला ना तो कधी टब तो घेऊन जातो म्हणजे खेळायला आणि त्याच्यावर त्याचे काही पण कपडे वगैरे असं धुत बसतो, म्हणजे खरं खरं नाही धुत पण अशी ॲक्टिंग करतो. तर त्याला पण माहीत झाले कपडे धुवायचे म्हणून. <laughs> तर अशी मजा आहे. तर आता या ठिकाणी एक कपडा धुवून झाला आहे आणि कसं ना ह्याच्यात आपल्याला वाटलं पाणी खराब झालं लगेच आपण ते ओतून देऊ शकतो आणि दुसरं पाणी भरू शकतो. तर एक कपडा धुवून झाला, आता मी दुसरा पण धुवून घेते. तर म्हटलं ही ट्रिक मी जे वापरते ते तुमच्या पण कामी येईल म्हणून खास हा तो व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर केला आहे. जर कुणाला असेल की नाही का असं ज्यांना पाहिजे असेल ते घेऊ शकतात, ज्यांना कोणाला माहीत नसेल. आणि खरंच खूप कामाची वस्तू. खरं तर मला ही ना माझ्या प्रेग्नेन्सीत मला मिळायला पाहिजे होतं, कारण माझ्या प्रेग्नेन्सीच्या वेळेला ना आमच्याकडं मशीन पण नव्हती तेव्हा माझ्याकडं. आणि मी तर म्हणजे तिकडेच होते माहेरी, पण मध्ये 2 महिने मी इकडं आले होते ना, तेव्हा माझे खूप हाल झाले धुणं धुण्यासाठी. कारण मी 5-5.5 महिने झाल्यानंतर जवळपास 6वा महिना चालू होता मला तेव्हा आले आणि 6वा आणि 7वा महिना मी इथं राहिले होते. तर मेन जे म्हणजे त्यावेळेला ना पोट पण खूप मोठं झालेलं होतं माझं आणि मला बसता पण यायचं नाही, पण तरी पण मी धुवायचे कपडे. पण त्यावेळेला काही माहीत नव्हतं अशी काही असतं वगैरे, नाही तर मी मागवलंच असतं. पण चला आता माहीत झालं ना, मग मी घेऊन ठेवलं. म्हणजे आता काही प्रॉब्लेम नाही मला धुणं धुवायला, पण आहे तर मग म्हणजे असं होऊन जातं ना छोटे मोठे कपडे. आता मोठ्या कपड्यांना तर आहेच आहे मशीन, पण छोटे छोटे जे जे देवाचे किचनचे झालं हे धुवू शकते मी, म्हणून मी हे मागवलं. तर चला, असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.